शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी प्रहार जनशक्ती पक्षाने आंदोलनाची घोषणा केली आहे. अकरा एप्रिलला महात्मा ज्योतिबा फुले जयंतीच्या निमित्ताने आणि चौदा एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या पार्श्वभूमीवर मशाल आंदोलन छेडण्यात येणार आहे. माजी राज्यमंत्री बच्चू कडूंनी राज्य संवाद मेळाव्यातून ही घोषणा केली आहे.
गुढीपाडव्याच्या निमित्त साधून amravati जिल्ह्यातील पुरळपूर्ण येथे प्रहार जनशक्ती पक्षाच्या राज्यस्तरीय संवाद मेळावा पार पडला. यावेळी माजी राज्यमंत्री बच्चू कडूंनी शेतकऱ्यांच्या न्याय हक्कांसाठी अकरा एप्रिलला राज्यभरातील आमदारांच्या घरावर मशाल फेको आंदोलन करण्याची घोषणा केली. या आंदोलनाच्या माध्यमातून प्रहार पक्ष शेतकऱ्यांच्या मागण्या शासनापर्यंत पोहोचवणार आहे. यासोबतच चौदा एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती सुद्धा व्यापक स्वरूपात साजरी करण्याचा निर्धार करण्यात आला. मेळाव्यात प्रहार जनशक्ती पक्षाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष बबलू जवंजाळ, माजी नगरसेवक दिनेश बूब तसेच पक्षाचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी पक्षाच्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्यात आलं.
जनशक्ती पक्षाची संपूर्ण राज्यामध्ये बांधणी करण्याकरता आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकी संदर्भात सर्व प्रहार पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना सूचना देण्यासाठी प्रहारचा संवाद मेळावा हा कुरळपूर्णा येथे गुढीपाडवा या पावन पर्वावर आयोजित केला आहे. माजी राज्यमंत्री व दिव्यांग मंत्रालयाचे अध्यक्ष बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वात हा मेळावा होत असून या संदर्भात कशा प्रकारे पक्षाची बांधणी आणि या संवाद मेळाव्याचे महत्त्व काय आणि भविष्यात प्रहार पक्ष कसा काम करणार, आपल्यासोबत पेठे साहेब आहे, प्रहारचे नेते, जाणून घेऊया काय
या ठिकाणी संपूर्ण राज्यभरातून प्रहार सर्वे सर्व माननीय बच्चूभाऊ यांच्या निर्देशानुसार आज मराठी नवीन वर्षाच्या पर्वावर पाडवा पहाट या अंतर्गत एक चांगल्या विधायक दृष्टिकोनाची पुनश्च आखणी, ची मांडणी, ची चिकित्सा आणि याचा पाठपुरावा आणि भविष्यातल्या सगळ्या दिशानिर्देश याची आखणी करण्यासाठी हा आजचा विधायक कार्यक्रम. या कार्यक्रमासाठी संपूर्ण maharashtra तून सगळे तालुका प्रमुख, जिल्हा प्रमुख, पदाधिकारी या ठिकाणी पूर्ण maharashtra च्या कानाकोपऱ्यातून एकत्र झाले. तीन चार दिवसा अगोदर रायगडाच्या पायथ्याशी आंदोलन यशस्वी झाल्यानंतर राज स्वराज्याच्या राजधानीनं राज्याच्या राजधानीला हलवलं. मुख्यमंत्र्यांसोबत आता येणाऱ्या पहिल्या आठवड्यात एप्रिलच्या दिव्यांगाच्या आणि शेतकऱ्याच्या प्रश्नावर निर्णायक बैठक आहे. तरी सगळे आश्वासनं सगळ्या मंत्र्यांकडून, मुख्यमंत्र्यांकडून मिळाल्यानंतर सुद्धा प्रहारचा एक दबाव गट हे निश्चित काळाची गरज आहे. maharashtra त विरोधी पक्ष शिल्लक नाही.
आणि maharashtra त विरोधी पक्ष शिल्लक नसताना विरोधी पक्षाची फार मोठी मो-, पोकळी या ठिकाणी निर्माण झाली आणि जनसामान्यांचे, शेतकऱ्यांचे, दिव्यांगाचे आणि युवकांचे प्रश्न मार्गी लागण्यासाठी कुठलाही आशेचा किरण नसताना फक्त maharashtraमध्ये ही बाजू नुसतं प्रहारनं उचलून धरली. म्हणून पाचाडच्या आंदोलनाची प्रेरणा आणि आजच्या नवीन मराठी नवीन वर्षाच्या या सगळ्या चांगल्या दिवसाच्या या सगळ्या गोष्टीचा सुवर्णमध्य साधून या ठिकाणी प्रहार आक्रमक आंदोलनाची घोषणा निश्चित येणाऱ्या काही दिवसात करणार आहे.
एकूणच कशा प्रकारे सत्तेत न राहता एक जनसामान्याचे असामान्य नेता म्हणून बच्चूभाऊ कडू हे पुन्हा एकदा बांधणी करत आहे पक्षाची. आपल्यासोबत राज्याचे प्रहारचे प्रवक्ते जितूभाऊ दुधानिया, जाणून घेऊया त्यांच्या काय प्रतिक्रिया.
सर्वप्रथम मी आपल्या माध्यमातून आपल्या सर्व दर्शकांना, राज्यातील सर्व जनतेला माननीय बच्चूभाऊ कडू प्रहार पक्षाच्या वतीने नवीन वर्ष गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आजची जी बैठक आहे घनश्यामभाऊंनी आधी तुम्हाला पार्श्वभूमी सांगितलेलीच आहे, परंतु प्रहार पक्ष हा केवळ राजकारणापुरता नसून तो समाजकारणातून घडलेला एक महत्त्वाचा पक्ष आहे आणि म्हणून या नवीन वर्षाच्या नवीन पर्वावर एक नवा संकल्प, नवा ध्यास करण्यासाठी माननीय बच्चूभाऊंच्या या कुरळपूर्णा या ठिका-, मुख्य कार्यालयात गडचिरोलीपासून ते रत्नागिरी सिंधुदुर्ग पर्यंतच्या प्रत्येक जिल्ह्यातले प्रत्येक जिल्हा प्रमुख, तालुका अध्यक्ष सर्व या ठिकाणी आलेले आपण बघू शकता. आणि सकाळी सात वाजतापासून त्यांच्या प्रत्यक्ष भेटीगाठी घेऊन प्रत्येक जिल्ह्याला बच्चूभाऊ स्वतः वेळ देत आहे, सर्वांशी संवाद साधत आहे आणि या माध्यमातून येणाऱ्या कालावधीमध्ये सर्वसामान्य जनतेला न्याय कसा देता येईल आणि विरोधी पक्षाची जी कमतरता maharashtraमध्ये सध्या आहे, सरकार म्हणेल ती पूर्व दिशा, सरकारला असं वाटतं की जनतेचा आवाज आता कोणीच नाही, पण सरकारने ध्यानात ठेवावं की जनतेचा आवाज हा बच्चू कडू होते, बच्चू कडू आहेत आणि बच्चू कडू राहतील. त्यामुळे दिव्यांगांचे प्रश्न असो, शेतकऱ्यांचे असो, सर्वसामान्यांचे असो, लाडक्या बहिणींचे असो की हिंदू शेतकऱ्यांचे असो, सर्व प्रश्नांवर बच्चूभाऊ आक्रमकतेने आवाज उचलणार आहेत. आणि त्याच पद्धतीने प्रत्येक जिल्हाध्यक्षाने, जिल्हा प्रमुखाने, तालुका अध्यक्षाने, तालुका प्रमुखाने या ठिकाणी बच्चूभाऊंना सांगितलंय की आम्ही ठामपणे तुमच्या पाठीशी उभा आहे, भाऊ तुम्ही बांधाल ते तोरण आणि तुम्ही ठरवाल ते धोरण. या माध्यमातून प्रहार येणाऱ्या काळामध्ये जनतेच्या मागण्यांसाठी वेळ पडल्यास रस्त्यावर उतरेल आणि जनतेचं व्यासपीठ म्हणून सातत्याने काम करेल, एवढंच या ठिकाणी सांगू इच्छितो.
स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये प्रहारची कोणासोबत युती राहील?
बघा, तो निर्णय सर्वस्वी बच्चूभाऊ कडू घेतील, तो निर्णय घेण्याचा अधिकार आम्हाला नाही. बच्चूभाऊ कडू तो निर्णय सर्व सर्वांशी चर्चा करून आरामात घेतील, कारण अजून सध्या बाजारात तुरी, त्यामुळे अजून काही कार्यक्रम निश्चित नाही आणि त्या निवडणुका कधी होतात हे फक्त ब्रह्मदेवालाच माहित आहे. त्यामुळे त्या निवडणुकाची घोषणा किंवा काही चिन्ह दिसल्यानंतर बच्चूभाऊ सर्वांशी चर्चा करतील आणि योग्य ते निर्णय घेतील, युती करतील की आघाडी करतील, हा सर्वाधिकार बच्चूभाऊंचा आहे.
कुरळपूर्णा येथे गुढीपाडवा निमित्त एक मेळावा आयोजित करण्यात आला आणि यामध्ये संपूर्ण प्रहार जनशक्ती पक्षाचे राज्याचे पदाधिकारी बोलवण्यात आले. आमदार बच्चू कडू यांनी येथे नवीन आशा आणि नव्या वर्षाने नवीन दिशा देण्यासाठी कार्यकर्त्यांना संदेश दिला आणि या संवाद मेळाव्याच्या माध्यमातून येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेचा वेळेस आता प्रहार जनशक्ती पक्ष आपली ताकद दाखवणार. येणाऱ्या अकरा तारखेला महाराष्ट्राच्या सर्व आमदारांच्या घ- घरासमोर जळत्या मशाली फेकू या प्रकारची इथे चेतावणी सुद्धा दिली आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी द्या, शेतकऱ्यांच्या सर्व जे पीक विमे आहे आणि शेतकऱ्यांना जे कबूल केलं होतं सरकारने त्याची पूर्ती करा या प्रकारचं आवाहन आमदार बच्चू कडू यांनी केलं आहे. कॅमेरा पर्सन श्लोक सोबत हितेश किल्लेदार, city news, amravati.
शेतकऱ्यांच्या हक्कासाठी प्रहार जनशक्ती पक्षाचं हे आंदोलन कोणता परिणाम घडवून आणेल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.